Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी हे पक्षचिन्ह दिलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी हे चिन्ह वापरता येणार आहे. त्याआधी या चिन्हाचा अनावरण सोहळा मोठं शक्ती प्रदर्शन करून रायगडावरती करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत या चिन्हाचं अनावरण करण्यात आलं. दरम्यान यानंतर शरद पवार यांनी जनतेशी संवाद साधताना तुतारी जनतेला प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचं अनावरण करण्यात आलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.